वृंदावनला MalukdasJi नावाचे एक फार मोठे संत झाले. आजही त्यांचं मलुकपीठ म्हणून प्रसिद्ध आहे वृंदावनमध्ये. आणि ते आधी थोडेसे त्यांना भगवंतावर विश्वास नव्हता. आणि एकदा त्यांनी एका सज्जनाला, जो भगवत विश्वासी आहे, त्या सज्जनाला सहज विचारलं, काय करताय म्हणे तुम्ही? म्हणे भगवंताची भक्ती करतोय. काय होतं त्याच्यानं? देव पालन पोषण करतो म्हणे. भगवानच सगळ्यांचं पोट भरतो, भगवन भगवानच सगळ्यांचं भरण पोषण करतो. तेव्हा मलुकदासजींनी सांगितलं, माझा नाही विश्वास याच्यावर. त्या सज्जनानं, साधूनं सांगितलं, जर तुला भगवंताला जेव घालायचं असेल तर भगवान तुला जेव घालणार आहे, आणि देवाला तुला उपाशी ठेवायचं असेल तर उपाशी ठेवणार आहेत म्हणे. भरण पोषण करणारा देवच आहे. तेव्हा मलुकदासजींनी सांगितलं, बघूयात म्हणे तुमचा भगवान माझं पोट भरतो का? आज मी जेवणार प्रतिज्ञा करतो म्हणे, आज मी प्रतिज्ञा करतो की मी जेवणारच नाही, आणि जर खरंच माझं पोट आज भरलं तर समजावं की तुमचा भगवान आहे आणि तुमचा भगवान भरण पोषण करतो सगळ्यांचं. मलुकदासजींनी काय केलं, त्या सज्जनाला आश्वासन दिलं, म्हणे जर आज माझं पोट भरलं तर आणखी एक मी तुम्हाला वचन देतो की माझं संपूर्ण आयुष्य यापुढचं मी भगवंताला समर्पित करेल, आणि जर माझं पोट आज भरलं नाही, मला कोणी खाऊ घातलं नाही, तर आपल्या आयुष्यात भगवंताचं नाव परत कधी मुखाला येणार नाही. आणि मग ते MalukdasJi निघून गेले. म्हणे गावात राहिलो तर कुणीतरी आमंत्रण देईल, या जेवायला, या अमुक करायला, म्हणून काय करावं, दूर निघून जावं. म्हणून दूर जंगलात निघून गेले. आता जंगलात निघून गेल्यावर कुणी खाली बसलं तर येता जाता वाटसरू विचारतील आमच्या बरोबर जेवाल का, म्हणून झाडावर चढून बसले. म्हणजे कुणीच विचारू नये, इतकं त्यांना पक्क ठरवायचं होतं की देव नाहीच आहे आणि देव कुणाचं भरण पोषण करतच नाही. झाडावर चढून बसले. संध्याकाळ व्हायला लागली आणि संध्याकाळ व्हायला लागल्यानंतर यांना बरं वाटायला लागलं, म्हणे आपण जिंकणार आहे म्हणे आज. आणि तेवढ्यात एक डाकूंची टोळी तिथं आली. त्याच्या आधी समोरच्या झाडापाशी एक वाटसरू आले होते, वाटसरूंचा एक समुदाय आलेला होता. त्यांनी अन्न शिजवायला सुरुवात केलेली होती आणि त्यांनी अन्न शिजवता शिजवता त्यांना डाकूंच्या येण्याचा सुगावा लागला, म्हणून त्यांनी ते अन्न तिथंच ठेक टाकलं आणि सगळे पळून गेले. तेवढ्यात डाकू आले. डाकू आल्यानंतर त्यांनी बघितलं सुग्रास भोजन तयार होतंय, चुली मांडलेल्या आहेत, भरपूर भोजन आहे, सगळ्यांसाठी भोजन आहे. मग सगळ्यांनी विचार केला, आता आयतं जेवण मिळालंय तर जेवण करूया. सगळ्यांच्या पंक्ती बसल्या. त्या डाकूमध्ये एक हुशार डाकू होता.
तो म्हणाला, जंगलामधलं भोजन आहे, आत्ताच केलेलं आहे, काय सांगावं राजाला आपण येणार याचा सुगावा लागला असेल आणि राजानं याच्यामध्ये विष भरून ठेवलं असेल तर, म्हणून हे खावं कसं? म्हणे कोणावर तरी याची परीक्षा करून बघावी. मग कोणावर परीक्षा करावी? इकडं तिकडं माणूस शोधायला लागले, कोणी शोधलं सुगावा लागेना कोणाचा. आणि तेवढ्यात वर लक्ष गेलं तर झाडावर Malukdas ji बसलेले होते. त्या डाकून सांगितलं म्हणे याच माणसाने काहीतरी केलेलं दिसतं, यालाच खाली घ्या म्हणे. त्याला खाली घेतलं गेलं, दोन्ही हात बांधले, पाय बांधले, मारून मारून म्हणायला लागले यातलं थोडंसं खावा म्हणजे आमची परीक्षा होईल की याच्यामध्ये विष आहे का नाहीये, खाऊन बघा. त्यांनी सांगितलं, अहो मी कुणाला तरी वचन दिलंय, मी खाणार नाही, आजचा दिवस जाऊ द्या, उद्या खातो उद्या खातो. डाकूने सांगितलं जमणार नाही म्हणे, आत्ता खावं लागेल, इथं खावं लागेल. आणि मग त्यांनी असं मोठमोठ्या घास घेऊन त्यांच्या तोंडामध्ये कोंबायला सुरुवात केली. Malukdas ji ते गळ्यातनं खालीच जाऊ देणार, पण डाकू असे मारायला लागले की आपोआप ते खावं लागलं. आणि खाल्ल्यानंतर यांनी जेव्हा ते अन्न खाल्लं तेव्हा डाकूंनी ठरवलं याच्यात काही नाही, आपण त्याचं भोजन करू. म्हणे हा याच्यावर आपण प्रयोग केला म्हणून याला मारायला नको, याला सोडून देऊ म्हणे. मग बाकीचं जे अन्न होतं ते डाकूंनी खाऊन टाकलं आणि मलुकदासजींना सोडून डाकू निघून गेले. मग मलुकदा मलुकदासजींच्या लक्षात आलं, देवाला ज्याला अन्न घालायचं आहे त्याला कशाही पद्धतीनं तो जेवू घालणार, आणि देवाला ज्याला उपाशी ठेवायचंय तो कशाही पद्धतीनं उपाशीच राहणार.